जिथे जिथे असमर्थ तिथे तिथे आपले स्वामी समर्थ. घरातील नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी विविध प्रकारचे उपाय सांगले जाणार आहे. आपल्या घरात जर वाईट शक्तीचा सदैव वास होत असेल असे आपल्याला जर मनातून जाणवत असेल तर निश्चितच कुठेतरी आपल्या घरात वाईट शक्ती दडलेली असते, वाईट शक्तीची वासना घरात राहिलेली असते. म्हणूनच आपण जी काही सेवा करत असतोय ती सगळी वाईट मार्गातच जात असते, आपली सेवा कुठेही लागू राहत नाही. तर ह्या वाईट शक्तीला घरातून बाहेर कसे काढायचे आणि चांगली शक्ती म्हणजेच आपण जी काही स्वामींची सेवा करतो ती स्वामीपर्यंत कशी पोचली जाईल ह्याची संपूर्ण माहिती मोजक्या शब्दात पण थोडक्यात महत्त्वाची सांगितली आहे. ते तुम्ही व्हिडिओ कुठेही न थांबवता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपली सेवेचा आपल्याला अनुभव का येत नाही, कशामुळे येत नाही. जर आपण इतकी सेवा करतोय तर आपल्याला आपलं नक्की कुठे चुकतंय, का चुकतंय ह्याची संपूर्ण माहिती आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Hello नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनल स्वामींच्या फॅमिली या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तर आजचा आपल्या व्हिडिओची थोडक्यात माहिती सर्वात आधी मी दिलेलीच आहे, तर आपला व्हिडिओ कुठेही मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा, कारण आपण एक स्वामी सेवेकरी आहोत. स्वामी सेवा ही आपण संपूर्ण ऐकली पाहिजे, ऐकली गेली पाहिजे आणि ती सातत्यात कशी उतरावी हे जाणून घेतलं पाहिजे. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरू करूया.
उंबऱ्याला लेपन हे झालंच पाहिजे. लेपन तुम्ही गोमूत्राचे करा, भले रोज गोमूत्र नाही केलं तर गुरुवारी तर आपल्या गुरुवार आणि शुक्रवार लक्षात ठेवा, गोमूत्र आणि मीठ उंबऱ्याच्या लेपनला घेतलंच पाहिजे. इतर वेळेस फक्त तुम्ही पाणी आणि हळद घ्या, लेपन असं थोडंसं घ्या वाटीमध्ये आणि त्याच्यावर थोडंसं स्वस्तिक काढा. स्वस्तिकवर इकडं दोन बोटं रेष ओढा, इकडं दोन बोटं रेष काढा. शास्त्र सांगतं खूप निगेटिव्हिटी बाहेर जाते, घरात पॉझिटिव्हिटी घरात राहते, लक्ष्मीचा वास घरात राहतो, घरात होणारे द्वेष कलह बऱ्यापैकी कमी होतात. तर आपण स्वामी सेवा सातत्याने करणारे सेवेकरी आहोत, त्यामुळे निश्चितच आपल्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो. आप बाकी सगळं स्वामी महाराज करून घेतात. जिथे जिथे सेवा असते तिथे तिथे निश्चितच शांतता पण लाभते. परंतु काही आपले कर्माचे भोग असल्यामुळं आपल्या घरात वारं म्हणजे वारंवार संकट येतात, परंतु महाराज कमी करतात बरं का. संकट येणे हा आपला कर्माचा भाग असतो, तो स्वामींच्या सेवेवर कुणी त्याच्यावर बोट दाखवायचा कुणालाच अधिकार नाही आहे. पण स्वामी कमी करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे, कारण स्वामी आहेत तर आहेतच, आपले स्वामी निश्चितच आहेत. स्वामी आपले धावून आपल्या हाकेला येतात का तर येतात, सेवेला धावून येतात का तर येतात, प्रचिती देतात का तर देतातच. परंतु आपण पण तिथपर्यंत पोचलो गेलो पाहिजे, सेवा केली पाहिजे. आपण काय हो स्वामींना कोंबडं बोक बोकड द्यायचं नाही, मांसात द्यायचं नाही की हे केलं ते केलं किंवा मोठं भलं मोठं नवसाचं घेऊन तिथं जाऊन द्यायचं, हे असलं आपलं स्वामी मागत नाही. दान वगैरे द्या, पैसे द्या, पाचशे एक रुपये देणगी पेटीत दान करा, मुळीच नाही. कधी तुम्ही कुठल्या केंद्रात ऐकलेला आहात का की स्वामी सेवेकरी स्वतःहून भिक्षुक मागतोय की द्या स्वामींना, आमच्या स्वामींना हे द्या, तुम्ही ते करा, तेव्हा स्वामी तुम्हाला निश्चित पावतील?
मुळीच नाही हो. आपला मार्ग असा नाहीच आहे, आपला फक्त सेवेला भुकेलेला मार्ग आहे आणि आपल्या कष्टातून आपल्या घरी बसून आपण सेवा करू शकतोय. आपला वेळ फक्त द्यायला लागतो, इतपतच असतंय. तर आपण काय करायचं, सेवा सातत्याने करत राहायचं. येणारं संकट असतं ते महाराजांच्यावर सोपवायचं. महाराज आपल्या सेवे मार्गातून कमी करतात. आपल्या कर्माचे भोग असल्यामुळं आपल्याला भोगावंच लागतं. ते भोग कमी करण्याचं काम आपले महाराज करतात. जितकी आपण सेवा करू तितकी सेवा महाराजांच्या हृदयात करून ठेवलेली असते आणि ती सेवा जर एकदा फुल भरली ना तर कितीही मागच्या जन्मी आपण वाईट कर्म केले असले तरी महाराज ते आपल्याला एवढंसुद्धा जाणून देत नाहीत. म्हणून आपण आपली सेवा सातत्यानं सातत्यानं करत राहायचं. क्रमशः तीन अध्याय अकरा माळी जप, अदरवाईज तुम्ही प्लसची जादा जादा सेवा करा. आज काय केली, अकरा माळी तारक सॉरी अकरा वेळा तारक मंत्र म्हटला, उद्या अकरा माळी कमलात्मक मंत्र म्हणा, परवा तुम्ही अकरा माळी व्यंकटेश सॉरी अकरा वेळा व्यंकटेश नामावली म्हणा, त्याच्यानंतर तुम्ही अकरा वेळा विष्णू सहस्त्रनामावली म्हणा, त्याच्यानंतर तुम्ही अकरा वेळा ललिता सहस्त्रनाम म्हणा. अशाही सेवा जर तुम्ही वारंवार क्रमशः तीन अध्याय आणि अकरा माळी जप बरोबर करत राहिला तर किती प्रश्न बऱ्यापैकी सुटले जातील, बरेचसेच प्रश्न सुटले जातात. तुम्ही मला प्रश्न करणार इतपत पण प्रश्न राहणार नाही, फक्त तुम्ही कमेंटच करू शकाल की ताई श्री स्वामी समर्थ. माझी त्याच्यावरच येणार की आपण एक सेविका आहे श्री स्वामी समर्थ. आणि हेच घरोघरी पोहोचवायचं आहे की घरोघर प्रत्येकाचे संकट कसे दूर झाले पाहिजे आणि त्या घरात आपले स्वामी मार्ग, स्वामी सेवा, स्वामी आपले कसे वास्तव्यास आले पाहिजेत. जसे माझ्या घरात स्वामींची प्रचिती भरपूर आलेली आहे, माझ्या बऱ्याच लोकांना आलेली आहे, तशी तुम्हाला पण येवो. दुःखात दुःखितांचे दुःख स्वामी महाराज जाणतात, परंतु आपण पण काहीतरी केलं पाहिजे. तर आपण काय केलं पाहिजे, तर आपण काही कोंबडं बोकडं द्यायचं नाही आहे, असलं घे नाव घेताना सुद्धा पापीच मानलं जातं. पण आपण एकच करायचं, आपण फक्त आपला हा या काबड कष्टातून आपल्या संसार मार्गातून थोडासा वेळ स्वामींना द्यायचा आणि स्वामी सेवा करत राहायचं. तर म्हटलं ना क्रमशः तीन अध्याय अकरा माळी जप आपण करतच असतो, त्यात प्लस प्लसची एक सेवा करत जावा, म्हणजे आपल्या सेवेची वाढ भरपूर होते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आणि एक आपल्या शरीराला सवय लागून जाते. टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने सेवा वाढत गेल्यामुळं आपल्या शरीराला जशी अन्नाची म्हणजे जेवणाची सवय लागून राहिलेली असते त्याच प्रकारे एक सेवेची सवय लागून राहते आणि ती सेवा केल्याशिवाय आपल्याला चैनच पडत नाही. म्हणजे सेवा लागून राहिल्यामुळे आपण सातत्याने सेवा करत राहतोय आणि आपल्या घरात वाईट शक्ती येऊ शकते. करणं म्हणजे कुठलं काही वाईट साईट आहे का किंवा वाईट वगैरे आहे का, तर मुळीच नाही. स्वामी महाराजांची सेवा का करायची, तर हे कलयुग आहे हो. सगळे जे ते म्हणतात इतक्या दिवस स्वामी होते होते कुठे, याच्या मागे स्वामी आहेत का, आता जो तो स्वामी स्वामी करतोय का असं तुम्ही बोलताय. तुम्हाला जर स्वामींचं काय वाईट म्हणजे तुम्हाला करायचंच नसेल तर तुम्ही वाईट पण नका ना बोलू. तुम्हाला काय माहिती आहे स्वामींच्याबद्दल, स्वामी पहिल्यापासून आहेत, परंतु आता का उद्धार झालाय, तर हा एक कलयुग आहे. पहिले कलयुग नव्हते, पर करल ती सेवा सगळे मान्य होते. जसं जसं युग येतं तसं तसं प्रत्येक देवाची उपासना करावीच लागते आणि ती उपासना केल्याशिवाय आध्यात्मिक आध्यात्मिक मार्ग केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला प्राधान्य मिळत नाही. कुठली गोष्ट सकारात्मकता येत नाही. जसं आपण म्हणतो ना की कष्ट केल्याशिवाय कष्टाचे फळ मिळत नाही, तसे आध्यात्मिक मार्ग पत्करल्याशिवाय आपले कर्माचे भोग कमी होत नाहीत. आणि महाराज हे अशी व्यक्ती आहे, ती व्यक्ती जीवित परमेश्वर आहे, जीवित व्यक्ती आहे. ते प्रत्येकाच्या हाकेला धावून येतात. तिथं तो क वाईट वाईट शक्तीचा, वाईट मार्गाचा बघत नाहीत. तुम्ही मनापासून हाक मारली तरी स्वामी पळत येतात. म्हणूनच कुणाला जर स्वामींना नसेल सेवा करायची नका करू, नसेल मार्गात यायचं नका करू, पण स्वामी महाराजांच्या कुठल्या गोष्टीत वाईट साईड बोलू नका, इतपतच बोलते, कारण तुमच्यामुळे बाकीच्यांच्यावर वाईट परिणाम होतो. सेवेतेकाच्या घरात वेगवेगळ्या प्रकारचे गुणदोष असतात. कुणाला कुठल्या तोडग्याचे, कुणाला कुठल्या स्वामी महाराज गुरुमाऊलींच्या तोडग्याचे रिझल्ट येतील हे सांगू शकत नाही. परंतु आपल्या गुरुमाऊलींनी प्रचंड प्रचंड उपाय काढलेले आहेत. त्यातल्या जर आपण वापरत गेलो तर कोणत्या ना कोणत्या उपायाचा आपल्या घरावर, आपल्या माणसांच्यावर निश्चितच त्याची प्रचिती पडेल आणि आपले स्वामी महाराज आपली सेवा मान्य करून घेतील. मान्य तर ते करतातच हो, पण आपले कर्म वाईट असतात, त्यामुळे आपल्याला हे ते भोग भोगावे लागतात. तर ते कर्म पुसावे म्हणून आपण ह्या गोष्टी करायच्या असतात. कोण तिथं दरबारात गेलं म्हणजे आपल्याला म्हणत नाहीत की तुम्ही वाईट आहात, त्याचं प्राधान्य दिलं जातं. तुम्ही दिंडोरीला जावा, गुरुपीठला जावा, गंगापूरला जावा, अक्कलकोटला जावा, पिठापूरला जावा, सगळीकडे सेवेकऱ्यांना एकच प्राधान्य असतं. जिथे जिथे स्वामी असतात तिथे तिथे सेवेकऱ्यांना प्राधान्य असतंच असतं. असं तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.